नमस्कार, Kamal Pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज तुम्हाला तवा फ्राय भेंडी बनवून दाखवते, खूपच मस्तपैकी आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता भेंड्या धुवून घेतल्यात, छान पुसून घेतल्यात, सुक्या करून घेतल्यात पुसून कपड्याने. आणि जास्ती मोठे असले तर त्याचे तीन भाग करायचं, लहान असले तर त्याचे दोनच भाग करायचे. आणि मधून साधारण असं थोडीशी चीर घ्यायची, म्हणजे जे आपण मसाले लावू का नाही ते आतपर्यंत छान मुरल्या जातात. चला अशा प्रकारे आपल्या भेंड्या कापून घ्यायच्या आहे सगळ्या. झालेल्या भेंड्या कापून आता त्याला आपण लावायचं आहे दही. दही मुळं चार चमचे आहे, पोहे खातो त्या चमच्याने, तुम्ही अजून टाकू शकता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता टाकायची हळद, मसाले टाकून घ्यायचे आहेत. तिखट लाल मसाला टाकायचा आहे चवीप्रमाणे, जसं तुम्ही तिखट वापरता त्या हिसाबाने. मी थोडं कमीच वापरते त्याच्यासाठी. आणि हे छोटे चमचे आहेत त्याच्याने तेल टाकायचं आहे, तीन चमचे तेल टाकलं आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे भेंडीला. आणि कमसे कम दहा पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. हे माझं तळणचंच तेल आहे, भजी तळली होती ते तेल टाकलं आहे मी. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे ओलं खोबरं आहे, खोबरं वाटून घेतलेलं आहे, ते पण याला लावणार आहे मी. खूपच मस्त झालेली भाजी. व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि आता टाकायचा आहे गरम मसाला. आणि चमच्याने तर मी केलं आहे पण बराबर मिक्स नाही होत, मग हाताने करून घेते. छान असा अलगद हाताने आपल्याला लावून घ्यायचं आहे. जी आपण भेंडी कापली त्याच्यामध्ये पूर्ण मसाला मुरल्या जातो. हे बघा हाताने कालून घेतली आहे. आणि आता आपण याला झाकून ठेवून देऊया दहा पंधरा मिनटासाठी. आणि चिकट तर बिलकुल पण नाही होत, असं आपण बनवायला जातो त्या टायमाला पर हे करतो ना आपण, तेलामध्ये फ्राय करतो ना त्या टायमाला होते चिकट, नंतर मग चिकटपणा पूर्ण निघून जातो.
झालं ना. हा.
दही आंबट असते त्याच्याने, जास्ती आंबट पण नाही आहे, जास्ती हे नॉर्मल पण नाही आहे.
लग्नाला एक वर्ष झालं ना.
चला आता कढई ठेवली आहे, तेल मस्त गरम झालं, जिरं टाकायचं आहे, कांदा टाकायचा आहे, हिरवी मिरची आणि लसूण टाकून छान परतून घ्यायचं आहे.
त्याच्यात काय पडलं पाणी.
थोडंसं लाल होईपर्यंत, कांद्याचा कलर थोडासा बदली होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हिंग टाकायचं आहे आणि पुन्हा आता परतून घ्यायचं आहे. छान परतून झालेला आहे बघा कांदा.
चपातीवाली खाता खाताच राहिली बिचारी.
आणि आता टाकूया भेंडी. थोडंसं हां मसाले टाकायचे, धने पावडर टाकायची राहिली होती भेंडीमध्ये, तर मी आता टाकत आहे.
साठी ठीक आहे.
छान आता तेलावर म मसाले परते परती करून घेतलेले आहेत. आता टाकायची भेंडी आणि आपल्याला म्हणजे चा चालवतच राहायचं, हलवतच राहायचं आहे भेंडीला, खाली आपल्याला लागू नाही द्यायची आहे आणि जरा जाडच कढई घ्यायची आहे. असं परतत राहिलं ना पूर्ण चिकटपणा येतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चिकटपणा गेल्याच्या नंतर आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. पण आता सध्या तर आपल्याला मस्त परतून घ्यायची आहे. बघा पूर्ण चिकटपणा निघून गेलेला आहे. आणि आता हे बघा आता छान परतून आणि आता मी झाकण ठेवून मस्तपैकी मऊ शिजेपर्यंत झाकण ठेवणार आहे. लागणार तर बिलकुल नाही, अधूनमधून त्या भेंडीला बघत राहायचं आहे आणि हलवत राहायचं आहे.
आणि एका बाजूला डाळ टाकते, भात नंतर.
चला आता थोड्या वेळ झालं होतं ठेवले, बारीक गॅस करून ठेवलेलं. तर पुन्हा एकदा मी खालवर परती करून घेते, पलटी करून भेंडीची भाजी. लग्नामध्ये जातं त्या टायमालाही आपल्याला प भेंडी भेटते, फ्राय भेंडी खूपच मस्त झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला.